दरम्यान बारामतीमध्ये पाण्याची काही वेगळी स्थिती नाहीये. याबाबत सुप्रिया सुळेंनी कठोर पावलं उचलली आहेत. उष्णता ही प्रचंड वाढली आहे. संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा पाठपुरावा पंधरा दिवसांपूर्वी घेतलाय, अशी माहिती खासदार सुळेंनी दिली आहे.
उष्णता ही प्रचंड वाढलेली आहे आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा पाण्याचा आढावा मी एक दहा पंधरा दिवसापूर्वीच घेतला होता, कारण काही दिसतच होतं की पाण्याची परिस्थिती गंभीर होत चालली. उजनी धरणातलं पाणी यावेळेस उजनीमध्ये सरप्लस पाणी होतं, शंभर टक्क्याहून जास्त खरं तर उजनी धरण भरलं होतं. आता तुम्ही बघताय उजनी धरण ही शून्यावर आलेलं आहे. त्यामुळे उष्णता, पाण्याचा वापर, पाण्याचं नियोजन एक महिनाभरच दिसत होतं की हे सगळ्या अडचणी होणार आहेत. त्यामुळे आम्ही या सगळ्याचा आधीच आढावा घेऊन बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे जिथे टँकरची गरज आहे तिथे एक दिवसाचाही उशीर न करता कलेक्टरनी डायरेक्ट अधिकार द्यावे आणि पटकन खालचे जे तहसीलदार, तलाठी जे कोणी असतील त्यांच्याकडे आज जिथे मागणी येईल तिथे तातडीने टँकर द्यावे.